गणेशोत्सवादरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून आकारण्यात येणारे सर्व प्रकारचे शुल्क माफ करण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. राज्य सरकारच्या सूचनेनुसार nagpur मनपानं देखील कोणत्याही प्रकारचं शुल्क गणेशोत्सव मंडळांकडून न आकारण्याचा निर्णय घेतला आहे. मनपा आयुक्तांनी दोन हजार चोवीस सालच्या गणेशोत्सवाबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्या अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याबाबत माहिती मनपातर्फे जारी करण्यात आली आहे. यासोबतच गणेश मंडळांकडून अर्ज छाननीसाठी घेतलेली दोनशे रुपयांची रक्कम देखील यावर्षी न आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अनामत रक्कम म्हणून घेण्यात येणारी एक हजार ते पाच हजार रुपयांपर्यंतची रक्कम पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासह अग्निशमन विभाग आणि इतर विभागांकडून आकारण्यात येणारी रक्कम देखील पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. यासोबतच मूर्तिकारांकडून आकारण्यात येणारं अनामत शुल्क पाच हजार रुपयांवरून केवळ पाचशे रुपये करण्यात आला आहे.